नमस्कार, आपण सर्वांचे Bapu Varta News मध्ये स्वागत आहे. आपला संकल्प विकसित भारत यात्रेचा रथ गावात पोहोचला. पंचायत समितीचे सभापती मनोज बोपचे यांनी ग्रामीण भागातील नागरिकांना रथ बद्दल माहिती दिली. गोरेगाव तालुक्यातील तुमखेडा ग्रामपंचायत मध्ये आपला संकल्प विकसित भारत यात्रेचा शेवटचा दिवस म्हणून तुमखेडा गावात आपला संकल्प विकसित भारत यात्रेचा रथ पोहोचला असून ह्या यात्रेमध्ये आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. सदर वेळी गोरेगाव पंचायत समितीचे सभापती यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ ग्रामीण भागातील नागरिकांना पर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनातून या यात्रेचे आयोजन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. सदर वेळी आरोग्य विभागाचे कर्मचारी यांनी सांगित यांनी आपले प्राथमिक उपचाराचे स्टॉल लावले होते. सदर वेळी पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी गौतम साहेब, विश्वजित डोंगरे, तुमखेडा ग्रामपंचायतचे सरपंच येळेजी, विस्तार अधिकारी बोरकरजी, विस्तार अधिकार अधिकारी भांडारकर साहेब, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ब- उमेद बचत गटाचे महिला व गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. गोंदिया भंडारा जिल्हा प्रतिनिधी रोहिणी रणदिवे.